तलत पंचम 5 मिनिटात मैफल सुरू. कधी तंबोरे लावत बसले, काहीही नाही. आणि 3:30 3:45ला सुरू करायचे. मुंबईला असा पाऊस, अशी सर यायची, पीक उडत असायचं, मुंबईची ती हवा. पण रामभाऊंच्या गायकीने सगळे रसिक तृप्त झालेले असायचे. आणि 6 वाजेपर्यंत रामभाऊ गायचे. बाहेर जरा थोडं उजाडलेलं असायचं आणि तेव्हा रसिक उठायचे. असे रामभाऊंच्या अनेक मैफिली मी ऐकलेल्या आहेत. त्यांचं गाणं माझ्या मनात आहे. रामभाऊ आजही मला दिसत आहेत. ते गोविंदरावांकडे दिसले, आमच्या नाटकामध्ये दिसले आणि ते माझ्या समोर आहेत.
नाही नाही, तू आहेस ना बघितलं.
ते सगळं दृश्य मी आत्ता पाहते, इतकं माझ्या समोर आहे. आणि इतकी असं आहे, मोठे लोक माणसं जी असतात ना, ज्यांचं आपण स्मरण विसरू शकत नाही, ती खरी मोठी असतात.
आता हे झालं की विनय त्याला त्याला ते कानात 10 मिनिट.
त्यांना आम्हाला विसरता येणार नाही. लाला, छोटा गंधर्व, रामभाऊ, नानासाहेब फाटक, दामले बुवा, भार्गवराम बुवा, ही सगळी माणसं नाटकात त्यांनी काम केलं.
तोपर्यंत हे येतील, हे दोन सगळं लाव.
सबंध भरतनाट्यामध्ये ललना मना या सुराने भरून नेलं. अशी ही मोठी माणसं की प्रत्येक सुराने भरलेलं गाणं आणि तन्मय होऊन भावपूर्ण. रसिको, नमस्कार.
इतक्या सगळ्या श्रवणानंतर ह्या आता बोलण्याचा मी काही वेगळा समारोप करत नाही. आपल्याला मिळालेली आहे ही संजय संत, राजेंद्र ठाकूर देसाई, मी स्वतः आणि आणखीन महत्त्वाचं नाव म्हणजे मुकुंद रामभाऊ मराठे. बाकीच्या तिघांचे मी मुद्दाम आभार मानतो की त्यांनी वेळेवर ही सगळी साधनसामुग्री उपलब्ध करून दिली, म्हणून त्यांचे आभार.